पोरगी तुमच्या घरात नाही असं तुम्ही म्हणता.
लग्न ठरलं पण हल्ली रात्री कुठं कुठं जात असते ती.
काय
निदान लग्न ठरल्यानंतर तरी आता फिरायचं बंद करायला हवं ना.
हे तुम्ही सांगू नका. अहो तुम्ही आई आहात तिची, स्वतःची पोरगी काय करते याच्यावर लक्ष तुम्ही ठेवायला पाहिजे.
आता मी झोपल्यावर रात्री कुठं जात असेल तर मला कसं कळणार ते?
शाबास. म्हणजे तुमच्या पोरीला कुठच्याही दिवे उजळले तरी तुम्हाला चालेल. अहो तुमच्या पोरीनं आज या गावाचे नाचक्की होते पंचक्रोशी.
हो आमचा देव बुडवला हो देव.
अरे रे, आता यांना बुडवा एकदा.
ए गावकरी आहेत सुंदराबाई, या समस्त गावकऱ्यां
मला मला कळेल असं सांगा. मी आता सांगितलं ना, ती आत नाही तर बाहेर कशी काढू मी? मी काय करू?
सुंदराबाई
ती इथं नाही. आम्ही तिला शोधतोय.
सुंदर काय
आम्ही तिला शोधण्यासाठी जात होतो.
सुंदराबाई, तुमची मुक्ता काय दिवे उजळते माहिती आहे का?
हा हा,
अहो ती आज धर्म बुडवायला निघाली. त्या विठ्ठलाशी, त्या पंढरपूरच्या विठ्ठलाशी लग्न करायचं म्हणते.
बुडवला हो आमचा देव बुडवला हो.
ताई पाहिलं तरी मी तुला सांगत होतो तिच्यावर नीट लक्ष ठेव म्हणून, तुझाच लक्ष नाही हल्ली.
आता काय लक्ष ठेवू आता माझं
अहो तुम्ही लक्ष ठेवलं असतं तर हे झालं नसतं. तुम्ही तुमच्या पोरीवर संस्कार करायला विसरलात.
ताई
काय संस्कार ते मलाच कळत नाही. संस्कार म्हणजे काय ते आता.
वा, म्हणूनच ती असं वागते.
हो तेच झालं ना.
अहो तिच्यामुळं आपल्या गावाचं नाव बदनाम होत आहे
तुम्ही ना पाटील, तुम्ही आता त्रास करून घेऊ नका.
का? अहो सारे सारे लोक मला विचारतात, मी कोणा कोणाला उत्तर देऊ?
काय माहित आहे विचारणार. आणि तुमचे हे आता ओरडून ओरडून फार हाल झाले बाबा.
ओ याला कारण आहे, ते नंतर सांगतो तुम्हाला.
हा तेव्हा आता असं करूया, आम्ही सुद्धा आता तिला शोधायला बाहेर पडलेलो.
का म्हणजे तिलाच तुम्ही शोधता?
हो खरं सांगतो.
खरं सांगताय, खरं सांगताय
हो
केव्हापासून आम्ही त्या मुक्तेला शोधतो.
सुंदराबाई?
दादा
ओ सुंदराबाई,
जास्त बोलू नको, आणखी बोलत राहणार ते.
आता बहुतेक तुला सोडून ते मला धरणार, त्यांचं लक्ष माझ्याकडे.
असू दे. बरं आता काय करायचं पाटील, काय करू आता?
हे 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 कोण,
आ?
पाहिलं झालं झालं.
हे हे कोण?
हे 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 तसे सामान्य नाही, भुजंग ते.
या गावात कधी त्यांना पाहिलं काय? आ
कुठे आहे हो, कुठे आहे भुजंग?
म्हणून तुला सांगत होतो जरा बोलताना नीट नाव.
काय
तुझा दादा आहे याचा तरी विचार कर.
माझा
भुजंग
हे भुजंग
माझा दादा दादा हो, नाव नाव भुजंग दादा.
म्हणजे नाव यांचा भुजंग, मला वाटलं तो
हो
ताई
भुजंग
नाही नाही
एकेरी नावाने भुजंग म्हणून सांगितलं, त्यांना हाच भुजंग वाटणार.
नाही नाही.
भुजंग राव म्हटलं नसतं तर
नाही.
हो
समजणार होते.
सुंदराबाई, आयत्या वेळात बरेच नागोबा असतात म्हणून म्हटलं.
हा माझ्या दादाला नागोबा म्हणू नका.
झालं झालं ताई.
नागोबा नाही तो.
म्हणजे
ओ पाटील,
तुम्हाला या गावात आतापर्यंत पाहिलं नव्हतं म्हणून तुम्हाला प्रश्न केला.
आणि आणि पाटील कधी यायचं झालं तर तो माझ्या घरात येतो, बिळात जात नाही कुठल्या.
हो ते
ताई म्हणजे आता तूही मला बोलणार.
नाही ते सांगतायत काय आयत्या बिळा तिथं बिळा कुठे आहे तरी काय. पाटील तुम्ही सुद्धा आता हसता कसं लावलं
त्यांना वाट ताई त्यांना वाटतंय मी इथं फुकटच्या खायला आलोय.
हो सुंदराबाई, तुम्ही हसण्यासारखंच बोलता.
हा
त्यांना वाटतंय मी इथं फुकटच्या खायला आलोय.
असू दे माझा दादा.
ते
हा
हो पाटील, हो ऐकून तरी घ्या, मी इथं फुकटच्या येत नाही.
असा गैरसमज मी करणार नाही. काय अहो कोणी कधी फुकट खायला जात
जवळचा संबंध आहे, जवळचा संबंध.
नाही. संबंध बरेच असतात, संबंध
नाही नाही माझा भाऊ आहे तो, भाऊ आहे तो, तसे संबंध वाईट काही नाही.
नाही. तुम्ही सांगतायत म्हणून मी मान्य करतोय.
नाही पाटील बरेच
त्या मुक्तेचा मामा भुजंगराव.
बरोबर, मामाच.
दादा दादा नको आता मुद्द्याचं सांग, आता वाढत चाललं सगळं.
आता त्यांना समजलं. पण ताई त्यांना समजून नाही सांगितलं तरी काही अर्थ नाही.
नाही पाटील आहे ते पाटील काय करायचं आता आम्ही सांगा आता.
काय करायचं नाही.
ते रागा रागाने बघतायत आमच्या जवळ.
अरे ते
पहिलं मामा.
ओ सुंदराबाई, हा मामा इथं काय करतोय?
असू दे असू दे, ते काठीवाले दादा आहेत, असू दे. हा मामा,
हा मामा इथं काय करतोय?
हा मामा आपल्या बहिणीकडे आहे
हा कशासाठी? याला काय कामधंदा नाही?
आता भाऊ.
हो पाटील, मला कामधंदा नाही.
काय संशय बळावू लागलाय मामा, या पाटलाचा संशय बळावतोय.
हो पाटील ऐका, पाटील ऐका, मी इथं रिकामी आहे म्हणून आलेलो नाही.
हा कशासाठी आलात?
मी आलोय एकाच गोष्टीसाठी.
कशासाठी?
ज्या मुक्तेला तुम्ही शोधतात ती मुक्ता माझी सुद्धा वैरी आहे.
हा काय म्हणालात?
होय माझा,
जिचा जिचा शोध समस्त गावकरी घेत आहेत तिला तुम्ही सुद्धा शोधतात, असं कोणतं?
होय याला कारण आहे एकच, माझा बाळ कृष्णकांत.
हम्म हम्म
त्या कृष्णकांताला त्या मुक्तेला विष प्रयोग करून त्याचा जीव घेतलाय आणि म्हणूनच त्या मुक्तेला मीही शोधतोय.
काय म्हणालात? म्हणजे तुमच्या बाळाचा घात त्या चांडाळीनं केला, म्हणजे दोन अपराध तिनं केले.
त्या मुक्तेनं केलाय. होय,
अर्थात अपराध्याला शासन करणं गावचा पाटील या नात्यानं माझं कर्तव्य आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा सुंदराबाई, गावचा पाटील या नात्यानं तुम्हाला सांगतोय, तुमची पोरगी मुक्ता हिला तीन दिवसाच्या आत चावडीवर आणून उभं करायचं आहे.
बोला तुम्ही सांगा, आम्ही ऐकणार. हा
त्या चावडीवर हा पाटील न्यायाचा दरबार भरवेल.
पाटील जशी आपली आज्ञा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यात जर काय तुम तुम्ही जर हयगय जर केली असाल तर गाठ या पाटलाशी आहे.
काय हा
चिंता करू नका, मुक्तेला तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ.
मामा,
निश्चितच हो चल जाऊया आपण.
ताई आपली जबाबदारी टळली
हो.
तीन दिवसाचा अवधी दिलाय, तीन दिवसाचा अवधी.
म्हणून आपल्याला यायचंय. चल जाऊया.